एस टी महामंडळाने महिलांसाठी महिला सन्मान, अमृत ज्येष्ठांसह ज्येष्ठांनाही सवलतीत प्रवास करण्याची मुभा दिल्यानंतर एसटीने प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. गत वर्षाच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये महिला प्रवाशांची संख्या वाढली असून त्यापाठोपाठ अमृत ज्येष्ठ नागरिक प्रवाशांची संख्या देखील वाढली आहे.
एस टी महामंडळाने महिला सन्मान योजनेत महिलांना तर ज्येष्ठ नागरिक या योजनेत पासष्ट वर्षावरील नागरिकांना प्रवासात पन्नास टक्के सूट तर अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेत पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवासाची मुभा दिली आहे. या विविध योजनांमुळे एसटीने प्रवास करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. दोन हजार तेवीस मध्ये महिला सन्मान योजनेअंतर्गत विविध मार्गावर एसटीने चौऱ्याण्णव लाख वीस हजार तीनशे अडतीस महिलांनी प्रवास केला. हे प्रमाण दोन हजार चोवीस मध्ये वाढले असून यावर्षी अठ्ठ्याण्णव लाख पासष्ट हजार आठशे त्र्याऐंशी महिलांनी प्रवास केला. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी सुमारे चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस जास्त महिलांना विविध ठिकाणी प्रवास केला आहे. तर अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस मध्ये पासष्ट लाख साठ हजार चारशे अठ्ठेचाळीस तर दोन हजार चोवीस मध्ये एकाहत्तर लाख सहासष्ट हजार दोनशे सात नागरिकांनी प्रवास केलाय.